Hi friends, welcome back to Zatpat English, जिथं इंग्रजी शिकतो आपण मराठी भाषेमधून. फ्रेंड्स, आपण आपल्या चॅनलवर चला translation शिकूया In sixty days अशा प्रकारची सिरीज सुरू केलेली आहे आणि या सिरीजमधील हा आहे पाचवा दिवस. मित्रांनो, ही सिरीज आपल्याला कशी वाटत आहे नक्की कॉमेंट करा. तर या व्हिडिओमध्ये आपण टू हॅवचा उपयोग करून मराठीतील नकारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य इंग्रजीमध्ये कशा प्रकारे भाषांतरित करायची ते बघणार आहोत. परंतु व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा. So let's begin this video. To हॅवचा अर्थ जवळ असणे, अनुभवणे, खाणे, पिणे अशा प्रकारे परिस्थितीनुसार ठरतो. तर या व्हिडिओमध्ये आपण टू हॅवचा जवळ असणे या अर्थाने कशा प्रकारे उपयोग करायचा ते बघणार आहोत आणि मराठीतील नकारार्थी आणि प्रश्नार्थी वाक्य इंग्रजीमध्ये भाषांतरित करणार आहोत. निगेटिव्ह सेंटेन्सेस, नकारार्थी वाक्य. तर यासाठी आपल्याला स्ट्रक्चर यूज करायचं आहे. सुरुवातीला सब्जेक्ट, त्यानंतर अकॉर्डिंग टू टेन्स आपल्याला don't, doesn't, didn't आणि वोंटचा उपयोग करायचा आहे. त्यानंतर have आणि शेवटी ऑब्जेक्ट येणार आहे. तर बघा, प्रेझेंट टेन्समध्ये जवळ नाही असा अर्थ होईल आणि जर का सब्जेक्ट हा I, we, you, दे किंवा प्लुरल सब्जेक्ट असेल तर डोंट हॅवचा उपयोग करायचा आहे आणि सब्जेक्ट he, she, it किंवा सिंग्युलर सब्जेक्ट असेल तर डझंट हॅवचा उपयोग हा करायचा आहे. पास्ट टेन्समध्ये जवळ नव्हते असा अर्थ होईल आणि कोणत्याही कर्त्यानंतर डिडंट हॅवचा उपयोग हा करायचा आहे. आणि फ्युचर टेन्समध्ये जवळ नसेल अर्थ असा अर्थ त्याचा होईल आणि कोणत्याही कर्त्यानंतर वोंट हॅवचा उपयोग हा करायचा आहे. चला आता यानंतर आपण काही एक्झाम्पल्स बघूया. तर बघा, सुरुवातीला प्रेझेंट टेन्समधील वाक्य आपण ट्रान्सलेट करूयात. माझ्याजवळ कार नाही अशा प्रकारचं हे सेंटेन्स आहे. यामध्ये आता सब्जेक्ट जो आहे तर सब्जेक्ट आहे मी, जे माझ्याजवळ, आय. आता आय नंतर आपल्याला प्रेझेंट टेन्समध्ये यूज करायचं आहे don't. I don't have a car. माझ्याजवळ कार नाही. I don't have a car. तिच्याकडे माझे पुस्तक नाही. सब्जेक्ट आहे ती, शी. आता या ठिकाणी सब्जेक्ट जर का ही, शी, इट किंवा सिंग्युलर असेल तर डझंटचा उपयोग हा करायचा आहे.
She doesn't have my book. She doesn't have my book. यानंतर आहे माझ्या मित्राजवळ बाईक नाही. माय फ्रेंड, सब्जेक्ट आहे my friend. My friend doesn't have a bike. My friend doesn't have a bike. आमच्याजवळ पाचशे रुपये नाहीत. सब्जेक्ट आहे we. We don't have five hundred rupees. We don't have five hundred rupees. आमच्याजवळ पाचशे रुपये नाहीत. मला भाऊ बहीण नाही. I don't have brother and sister. I don't have brother and sister. माझ्याजवळ त्याचे घड्याळ नाही. I don't have त्याचे घड्याळ, his watch. I don't have his watch. माझ्याजवळ त्याचे घड्याळ नाही. त्याच्याजवळ माझा फोन नाही. सब्जेक्ट आहे ही. ही ही नंतर येणार आहे डझंट. He doesn't have माझा phone, my phone. He doesn't have my phone. त्याच्याजवळ माझा फोन नाही. यानंतर बघा पास्ट टेन्समधील काही वाक्य आपण आता ट्रान्सलेट करूयात निगेटिव्ह. माझ्याजवळ दोन हजार रुपये नव्हते. आय, आता या ठिकाणी कुठलाही सब्जेक्ट असेल तर त्यानंतर आपल्याला डिडंट घ्यायचा आहे. I didn't have two thousand rupees. I didn't have two thousand rupees. माझ्याजवळ दोन हजार रुपये नव्हते. तिच्याकडे सुंदर बाहुली नव्हती. सब्जेक्ट आहे शी. She didn't have, object आहे सुंदर बाहुली, a beautiful doll. She didn't have a beautiful doll. तुझ्याकडे पर्याय नव्हता. You didn't have any option किंवा फक्त ऑप्शन जरी म्हटलं तरी चालेल. You didn't have any option. तुझ्याकडे पर्याय नव्हता. त्यांच्याजवळ गावी मोठं घर नव्हतं. त्यांच्याजवळ, they didn't have big house गावी, इन the village. त्यांच्याजवळ गावी मोठं घर नव्हतं. They didn't have a big house in the village. त्याच्या काकाजवळ जुनी बाईक नव्हती. बघा, सब्जेक्ट आहे त्याच्या काकाजवळ, त्याचा काका, his uncle. His uncle didn't have an old bike. त्याच्या काकाजवळ जुनी बाईक नव्हती. His uncle didn't have an old bike. मोहनजवळ एक रुपया सुद्धा नव्हता. Mohan Mohan didn't have even a rupee. मोहनजवळ एक रुपया सुद्धा नव्हता. Mohan didn't have even a rupee. आशाकडे स्वतःचे घर नव्हते. Asha didn't have her own house. आशाकडे स्वतःचे घर नव्हते. Asha didn't have her own house. यानंतर बघा, फ्युचर टेन्समधील वाक्य आपण आता ट्रान्सलेट करूयात. निगेटिव्ह सेंटेन्स. माझ्याकडे पुढच्या महिन्यात नवीन सायकल नसेल. I won't have Naveen cycle, a new bicycle. पुढच्या महिन्यात, इन the next month. माझ्याकडे पुढच्या महिन्यात नवीन सायकल नसेल. I won't have a new bicycle in the next month. त्याच्याजवळ खूप संपत्ती नसेल. त्याच्याजवळ, सब्जेक्ट आहे ही. He won't have खूप, मच वेल्थ. त्याच्याजवळ खूप संपत्ती नसेल. He won't have much wealth. Next आहे बघा, कॉलेजमध्ये तिच्या मैत्रिणी नसतील. सब्जेक्ट आहे she. She won't have कॉलेजमध्ये तिच्या मैत्रिणी नसतील. She won't have friends in the college. She won't have friends in the college. कॉलेजमध्ये तिच्या मैत्रिणी नसतील. श्रेयाजवळ स्मार्टफोन नसेल. Shreya won't have a smartphone. Shreya won't have a smartphone. श्रेयाजवळ smartphone नसेल. त्यांच्याजवळ पुण्यात मोठं घर नसेल. They won't have a big house in Pune. त्यांच्याजवळ पुण्यात मोठं घर नसेल. They won't have a big house in Pune. तिच्याकडे नेकलेस नसेल. सब्जेक्ट आहे she. She won't have a necklace. She won't have a necklace. तिच्याकडे नेकलेस नसेल. यानंतर बघा, खालील काही सेंटेन्स प्रॅक्टिससाठी आहेत, त्याचे इंग्रजीमध्ये कशा प्रकारे भाषांतर करायचं ते आपण मला कॉमेंट करायचं आहे. माझ्याजवळ पुस्तके नाहीत. तिच्याजवळ फोन नव्हता. आपल्याकडे पुढच्या वर्षी स्वतःची गाडी नसेल. यानंतर आता आपण प्रश्नार्थी वाक्य बघूयात. क्वेश्चन बघा, क्वेश्चन बनवण्यासाठी स्ट्रक्चर आहे do, does, did, will, त्यानंतर सब्जेक्ट, have, object आणि शेवटी क्वेश्चन मार्क. तर बघा, ज्यावेळेस सब्जेक्ट हा प्रेझेंट टेन्समध्ये सब्जेक्ट हा आय असेल किंवा मग प्लुरल सब्जेक्ट असेल तर तिथं आपण सुरुवात करायची आहे डूने. आणि जर का प्रेझेंट टेन्समध्ये सब्जेक्ट जो आहे तो सिंग्युलर असेल, थर्ड पर्सन असेल तर त्या ठिकाणी डजचा उपयोग हा करायचा आहे. आणि जर पास्ट टेन्स असेल तर तिथं सुरुवातीला आपण डीड घेणार आहोत आणि फ्युचर असेल तर विल घेणार आहोत. तर प्रेझेंटमध्ये फक्त लक्षात ठेवायचं आहे, जर का सब्जेक्ट हा प्लुरल असेल तर आपण सुरुवात डू न करायची आहे आणि जर का सब्जेक्ट हा सिंग्युलर असेल तर सुरुवात आपण डजने करायची आहे. याला आय फक्त अपवाद आहे. आय जर का सब्जेक्ट म्हणून आलेला असेल तर सुरुवात आपल्याला डूनेच करावी लागेल. तर बघा, या ठिकाणी पहिलं वाक्य आहे, तुमच्याकडे मोबाईल आहे का? आता या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो आहे तुमच्याकडे, अर्थात तुम्ही. मग तुम्हीसाठी आपण शब्द जो आहे, कर्ता जो आहे त्यासाठी इंग्रजी शब्द आपण वापरतो यू. मग आता यू हा जो आहे हा आहे प्लुरल, म्हणून त्याच्या आधी आपण घ्यायचा आहे do. Do you have a mobile. यानंतर बघा, तिच्या जवळ शंभर रुपये आहेत. आता या ठिकाणी सब्जेक्ट आहे शी, म्हणून आपण इथं घ्यायचं आहे does. Does she have तिच्याजवळ आहे शंभर रुपये, Hundred rupees. Does she have hundred rupees? तिच्याजवळ शंभर रुपये आहेत का? मोहनजवळ सायकल आहे का? मोहन बघा या ठिकाणी सिंग्युलर आहे. Does Mohan have a bicycle? Does Mohan have a bicycle? मोहनजवळ cycle आहे का? त्यांच्याकडे इंग्रजीचे पुस्तक आहे का? त्यांच्याकडे, दे, या ठिकाणी सब्जेक्ट जो आहे तो प्लुरल आहे, do. Do they have इंग्रजीचे पुस्तक? Do they have an English book? Do they have an English book? त्यांच्याकडे इंग्रजीचे पुस्तक आहे का? त्याच्याजवळ कॉम्प्युटर आहे का? त्याच्याजवळ सिंग्युलर आहे. Does he have a computer? Does he have a computer? त्याच्याजवळ कॉम्प्युटर आहे का? यानंतर बघा पास्ट टेन्स. पास्ट टेन्समध्ये आपल्याला सुरुवातीला डीडचा यूज करायचा आहे. या ठिकाणी सब्जेक्ट हा सिंग्युलर असो का प्लुरल असो, आपण डीडच घेणार आहोत. तुमच्याकडे मोबाईल होता का? Did you have a mobile? Did you have a mobile? तुमच्याकडे मोबाईल होता का किंवा तुझ्याकडे मोबाईल होता का? सब्जेक्ट आहे यू. यानंतर तिच्याकडे बाहुली होती का? Did she have a doll? तिच्याकडे बाहुली होती का? Did she have a doll? त्यांच्याकडे काल बॅग होती का? Did they have a bag yesterday? Did they have a bag yesterday? त्यांच्याकडे काल बॅग होती का? मोनिकाजवळ काल पैसे होते का? Did Monica have money? मोनिकाजवळ काल पैसे होते का? Did Monica have money yesterday? यानंतर आहे तुझ्याजवळ काल माझा मोबाईल होता का? Did you have my mobile? Did you have my mobile yesterday?
तुझ्याजवळ काल माझा मोबाईल होता का? Did you have my mobile yesterday? तिच्याजवळ काल माझी नोटबुक होती का? Did she have my notebook? Did she have my notebook yesterday? तिच्याजवळ काल माझी नोटबुक होती का? Did she have my notebook yesterday? यानंतर बघा, फ्युचर टेन्समधील सेंटेन्सेस आहेत. तुझ्याजवळ पुढच्या वर्षी नवीन गाडी असेल का? सुरुवात विलने करायची आहे. Will will you have will you have a new car पुढल्या वर्षी, next year. Will you have a new car next year? तुझ्याजवळ पुढच्या वर्षी नवीन गाडी असेल का? त्यांच्याजवळ खूप पैसे असतील का? Will they have much money? त्यांच्याजवळ खूप पैसे असतील का? Will they have much money? तिच्याजवळ माझी बॅग असेल का? Will she have my bag? तिच्याजवळ माझी बॅग असेल का? Will she have my bag? मोहनजवळ माझी मोहनजवळ आमची सायकल असेल का? Will Mohan have our bicycle? Will Mohan have our bicycle? मोहनजवळ आमची सायकल असेल का? पायलजवळ एक नवीन मोबाईल असेल का? Will Payal have a new mobile? Will Payal have a new mobile? पायलजवळ Naveen mobile असेल का? अंजूचे पुण्यात मोठे घर असेल का? Will Anju have a big house in Pune? अंजूचे पुण्यात मोठे घर असेल का? Will Anju have a big house in Pune? यानंतर पुढील सेंटेन्स जे आहे ते इंग्रजीमध्ये कशा प्रकारे ट्रान्सलेट होतील ते मला कमेंट करायचं आहे. माझ्याजवळ पुस्तके आहेत का? तिच्याजवळ फोन होता का? त्याच्या पॉकेटमध्ये माझे एक हजार रुपये असतील का?
तर बघा, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण टू हॅवचा उपयोग करून मराठीतील निगेटिव्ह आणि प्रश्नार्थी वाक्य जे आहे कशा प्रकारे ट्रान्सलेट करायचं ते बघितलेलं आहे. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ही सिरीज आपल्याला कशी वाटत आहे ते सुद्धा कमेंट करा. चला तर पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत गुड बाय.